राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना साधारण 9 दिवसापूर्वी एक मर्डर झाला आहे आणि त्या घटनेच्या अनुषंगाने किंवा ती घटना व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोचावी, ती सिलेक्ट मी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका कलेचा पण त्याच्यातून आपल्याला माहिती करून घ्यायची असं धरून चाला. 64पैकी एक कला तुम्हाला त्यातून बघायला मिळणारच आहे किंवा ऐकायला मिळणारच आहे. मनोज गुप्ता. आता ही नालंदा युनिव्हर्सिटी कुठे होती तुम्हाला माहिती आहे का? नालंदा बिहारमध्ये वाटोळं करून टाकलं नेत्यांनी पार त्याचं. त्या बिहार राज्यातली घटना, लोकांची मानसिकता आणि बिहारमध्ये प्रचंड लोकसंख्या आहे तुम्हाला सांगतो, फार प्रचंड. हा, आणि माणुसकी काय एखाद्या जीवाला सुद्धा व्हॅल्युएशन आहे अशी परिस्थिती. त्या बिहारमध्ये मुझफ्फरपूर या ठिकाणी घडलेली घटना आहे. हा जो मनोज गुप्ता आहे त्याची जी बायको आहे, त्याची बायको काजल आणि मनोज लग्न बिग्न झालं, पोरगी धिंगाणा. ती ओरिजिनल फोटो आहे तुमच्या थंबनेलमध्ये येतो. हा पोरगा बी सरस सरस म्हणजे कसं प्रपंचिक जबाबदारी म्हणलं की कुणी असू द्या, काहीतरी एम असतो किंवा पुढं मुलं होत्यान, त्यांचं शिक्षण झालं पाहिजे, आरोग्याचा विषय असतो सगळं, आणि चार पैसे साठवलेलं जवळ असेल तीच आपल्या कामाला, त्यात नातेवाईक बितेवाईक येत नाहीत. तो बिचारा कंपनीत कामाला, पण त्या ठिकाणी 10 आणि 11 हजार 12 हजार पगारात काम करावं लागतं. तेच पगार इथं पुण्या मुंबईत आल्यावर 40 आणि 60 हजार आहे, असा विषय असतो. तो कामाला जायचा, घरी यायचा, शी आपले नट्टा फट्टा हिचा चालू सारखा, हिला सौंदर्याचा फार गर्व. मी म्हणजे पार तिला वाटलं महाराणी पद्मिनीचे गायनू असं आहे. पण पद्मिनी अशी होती की स्वतःच्या शिलासाठी स्वतःचा शील, स्वतःचा मृतदेह सुद्धा शत्रूच्या हाती नाही लागले पाहिजे म्हणून, लागला नाही पाहिजे म्हणून जळत्या चितेत उडी टाकून भस्म करून टाकणारी बाई पद्मिनी. हे नाही हे भंगार भंगार आजकालचं ते अवलादी ह्या मोबाईल सांभाळणाऱ्या वांगाळवाणी. ह्या बाईनी काजलनी प्रपंच केला भाऊ, 1-1.5 वर्ष त्याच्याबरोबर केलं व्यवस्थित, पण नाटा फट्टा काय कमी नाही, इकडून एक आकडा इकडून एक आकडा, बेकार काम. आणि एक सुंदर मुलगी झाली त्यांना आणि तिचं नाव पण सुंदर ठेवलं, मिष्टी. मिष्टी हा एक पदार्थ आहे, आपल्याकडे कशा रेवड्या असतात, तर मिष्टी तिकडं चंबल बेल्ट किंवा MP Rajasthan त्या भागात मिष्टी हा प्रकार, उत्तर प्रदेश मिष्टी नाव ठेवलं, छान नाव आहे अगदी. आपल्याकडून कसं इंग्रजीमध्ये स्वीटी म्हणतो तसं ते मिष्टी. इतकी गोड मुलगी, कन्यारत्न. बाप मनोज खुश झाला आणि त्या पोरीच्या भवितव्यासाठी ते म्हणला आता काय करू, किती हिच्यासाठी किती कष्ट, प्रत्येक बापाचं हे स्वप्न असतं. पण ही जी बायको आहे हिचा नाटा फट्याला काय हा तिथं चालूच. आता म्हणतात ना एखाद्याचं जर भरलं ना तर ती कसं बी भरतं बुवा, असा प्रकार झाला.
तिला सुट्टी होती, म्हणले आपल्याला श्रावण मेला आहे. आता योगायोगाने आता बी श्रावणच चालू आहे, संपला आता समजा श्रावण. श्रावण मेल्याला जायचे. श्रावण मेला म्हणजे महादेवाचं एक यात्रा भरते त्या ठिकाणी. महादेवाचं म्हणलं तुम्हाला देवांचा देव आहे, प्रचंड मोठी यात्रा. मंदिराला म्हणजे काही जण कळसा दर्शन घेऊन जातात, नंदीचं दर्शन घेऊन जातात आणि काही जण प्रत्यक्ष पिंडीत दर्शन घेतात, लाईनला लागतात. हा गेला मनोज, हे ते फिरले असं तसं, ही घे फुलं घे डोलं, ती तसले ज्वेलरी नसते का बेंटेक्स, तसलं ते हैदराबादहून किलोवर घेतलेलं, त्याच्यामध्ये ते फिरले बुवा. फिरले तर त्या ठिकाणी एक पोरगा, आता हिचं वय 21 वर्ष होतं बघा आता, आणि तो पोरगा म्हणजे लाईन मारणारा पोरगा, मागं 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 मागं, त्याला आवडले असं नाही. आता ती पोरग जंकी फँकी ना, आता कसं होतं, एक मुलगी झाली म्हणजे बाईचं जे सौंदर्य नाही ह्याच्यात थोडा फरक पडतो तुम्हाला, तिथं ते चेहरा होतं ते जास्त ना, ते थोडं कमी होतं नैसर्गिक, त्यात काय लय हे नाही. पण ते बाईला असं वाटायचं मी बाया काय 10वी 11वीची पोरगीचे काय नो, आता एक पोरगी झाली, झालाय प्रपंच झाला, एखादा मुलगा झाला म्हणजे ओकेच ना. पण त्या बाई इतकी हुरळून गेली, तिला असं वाटलं की बाया मला ह्या वयासुद्धा कॉलेजची पोरं लाईन देतात. हां, माझ्या आईबापाने माझं वाटलं केलं नाही तर ही माझ्या गळ्यात ही बांधलं, लई बोटं मोठा तो बाया, काय सांगू तुम्हाला. ती नवऱ्याचं पार अकल बंद करून टाकतात. नवऱ्याने आपल्या ती फिरवल्यात, संसारिक जबाबदारी असते, त्यांनी फिरवली ती बाया. नवऱ्याच्या काय डोक्यात नाही आलं काय विषय चाललाय, पण तिच्याबरोबर डोक्यात आलं, तिने हेरला की आईला ही आपल्यालाच लाईन मारते बरं का. ते बी थोडं आता ते 3600 नखऱ्यापैकी एखादा टाकला असं ना, नाही मुलांना जर विचारलं ना, ही जे बिगर लग्नाची आहेत किंवा काहीतरी आकडा घेऊन घासून पवित्र कुठंतरी टाकायच्या, यांना जर यांची मानसिकता तुम्हाला सांगतो, ह्यांनी आता पोरींचा नाद जवळजवळ सोडूनच दिलेला आहे. ती पोरींची त्यांना अक्कल नसती आणि त्या काही लगेच येस म्हणत नाही, हो म्हणत नाही, आणि त्यांच्या लय 56 नखरे असतात आणि तेवढा टाईम नाही आपल्याला. ह्यांनी सगळा अख्खा शॉर्टकट हाणलाय आता तुम्हाला तो. त्यांना ती मोठं बेंबाट असलेल्या बाया जास्त आवडतात पोरांना, 20-21च्या, त्याला आंटी म्हणतात ती, तुम्हाला सांगतो. ती पोरींचा विषय सोडून दिला त्यांनी आता, ती असली जमातली झाली आणि ती थोडं आकर्षण समजा होतं, ते जर आंटीविषयीचं जर कमी झालं तर मोबाईल आहेच, परत वाढवून द्यायला आकर्षण. हां, ती असं चाललंय जगात आता, लय वाईट परिस्थिती. मग शिव आंटीच्याच माग, आता त्याच्या दृष्टीने ही आंटी ती एक मुलाची आई, हा किती 20 वर्षाचा, ही किती 21 वर्षाची, पण हे असं आहे बघा जगात. मागं फिरला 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 आणि मग ती लागली बारीला, तिघंजण म्हणजे देवाच्या बारीला लागली. हा लगेच शेजारी फुलं घेऊन, आणि ती बिहारी बिहारी कसं असतं तुम्हाला सांगतो, ती जरा लय म्हणजे ॲडव्हान्स असतात, म्हणजे शिक्षण थोडं कमी असेल त्यांच्या किंवा काय विषय असेल, ती धाडस त्यांच्याकडे थोडं जास्त असतं, कशाचं टोलं खायचं म्हणा किंवा काय, संस्कृती थोडी कमी. त्यांनी डायरेक्ट त्याला सांगितलं, तिला सांगितलं, तुमची कोणाची मुलगी आहे ती? म्हणली, माझी मुलगी आहे, मी मम्मी आहे तिची. वाटत नाही हो, तुम्ही खूप सुंदर आहे, तर मला तुम्ही फार आवडला. आता ह्या बाईला व ठीक आहे, लय तू शिकलेली असेल तर thanks म्हणायचं, बरं ठीक आहे, सौंदर्य तारीफ करतोय. लगेच काय आता माणूस चंद्रावर गेला आहे, सुशिक्षित आहे, लगेच काय त्याच्या वाट्या करायची गरज नाही, पण ठीक आहे thanks आणि जाऊन दे गाडी म्हणाय तुझी, आता काय संबंध आहे का नाही. हिनी लाजायचं, ही लाजली ना वाटलं झालं तुम्हाला सांग, ती खुश झालं तिकडं, आईला आकड्याला सापडते का साकट्याला साकडी मिळते का काय, ती खुश झालं तुम्हाला, पोरले खुश होत्यात. आणि मग हिने आपलं नखरं दुखरं चालू तिचं, म्हणला नंबर घ्या ना तू, फ्रेंडशिप असं तसं. घेतला बा नंबर, नंबर घेतला, वाटलं झालं तुम्हाला सांगतो. ही नवऱ्याचा डबा उरकून द्यायचं, बटाटा शिजला तर शिजला कच्चा, नाही तर तसा त्याची चटणी चपात्या जाऊन दे गाडी. आणि कधी कधी त्यांच्यात बातले खात्यात बादवी, त्याची गाडी जाऊन दिली डब्याची नवऱ्या सकट, ही मोकळीच. हॅलो, आता हा जो पोरगा आहे ह्याचं नाव आहे संजीव कुमार. संजीव कुमार हा 20 वर्षाचा पोरगा आणि ही जी बाई आहे ह्या बाईचं फोनवर बोलणं चालू झालं. आणि आता काय कोण असं येडं राहिलेलं नाही, ज्याला मिसरूट फुटलेलं नाही ती पोरंसुद्धा सिगरेट घेऊन एकांटी जाऊन लांबडी सिगरेट ओढीत्यात. बापांना बऱ्याच लोकांना माहीत नाही, बाप पैसा पैसा पैसा, आई टीव्हीच्या मालिका, वाटलं झालं. ही असं जग चाललंय, म्हणजे संस्कृतीच नाही राहिली, असा प्रकार झाला आहे सध्या. तुम्ही तुमचं कुटुंब किती व्यवस्थित सांभाळलं, बघा पॉईंट कुठे आहे, तुम्ही तुमच्या मुली आणि तुमचा मुलगा किती व्यवस्थित सांभाळला तरी तुम्हाला समाजातल्या एका मुलीची आणि एका मुलाची गरज आहे. पोराचे दोनाचे चार करायच्यात, पोरीचे दोनाचे चार करायच्यात. तुमचं मत चांगलं आहे, काय गॅरंटी तुमच्या पोरीला नवरा चांगला मिळेल, तुम्हाला सून चांगली मिळेल, आहे का गॅरंटी? त्याच्यामुळं ह्या समाजामध्ये नीतिमत्ता, सुसंस्कृतपणा हा टिकून राहिला तर समाज टिकणार आहे, नाही तर वाटलं होणार आहे. शन्य मला जेवायला चल, जेवायला म्हणून नेले बाहेर, हायफाय हॉटेलमध्ये जेवणं फिरणं. ह्या पोराकड एक शरीर संबंधातली कला होती, ती कला साधारण अशा स्वरूपाची आहे. ते आता जेवण बिवण झाल्यावर फिरायचं म्हणलं, त्याशिवाय ते त्यांचं म्हणजे ज्यासाठी केला एवढा खर्च ते तर होणं गरजेचं आहे ना. मग त्याने ते लॉज बुक केला. तो काय करायचा की मध असायचं, ते तिकडं मध असतो, ही आर्ट आहे एक. आता बरेच लोक लय पैसे कमवण्याच्या गाईत असतात, त्यांना ते त्यातलं माहिती नाही, पण ह्या विलुप्त होणाऱ्या कला आहेत आणि ह्या अतिशय चांगल्या पण आहेत की जेणेकरून स्त्री पुरुषाचे संबंध इतके सुदृढ होतात त्याच्यामध्ये की जेणेकरून स्त्री बाहेर तिचं लक्ष विचलित होत नाही, असा विषय तो. आणि फोरप्लेचाच प्रकार, आता इंग्रजीत फोरप्ले म्हणतात, पण ते मध त्या स्त्रीवर ओतला जातो आणि तो हा जिभेनी चाटतो. हा एकदम सायलेन्स, म्हणजे फोरप्लेच पण एकदम सायलेन्सनी अक्षरशः 20-22 मिनटं चालणारा प्रकार आहे. तर मग ते तो इतकं म्हणजे आपण, आणि त्यावेळी जे म्युझिक असतं ते रॅप सॉन्ग नाही चालत तिथं, ते गिटार बिटार ते तंतू वाद्य असतं का, तशा प्रकारचं सायलेन्स म्युझिक असतं आणि ते गुलाबी कलरची लाईट असते. अशा स्वरूपात ते कला त्याला अवगत असल्यामुळे त्यांनी त्या कलेचा पहिल्यांदा स्टार्टलाच वापर केला. हिचं तर फाळकं तोडून गेलं. म्हणले आयला ही 10-12 हजार नवरा अन त्याचं ते टायमिंग, त्याच्यापेक्षा ही बरं आहे राव म्हणले नाही का. त्याला त्या स्त्रीला त्या विषयाची इतकी आवड लागली किंवा ह्याला म्हणजे आपल्याला जे शारीरिक सुख किंवा मानसिक सुख, आणि तो तेवढंच नाही, शारीरिक सुखच नाही तर तो फार पुढं पुढं करायचा, केअर करायचा, म्हणजे काळजी घ्यायचा, काय हवं नको असं तसं. गाडी जरी बसायची म्हणजे तरी हजार वाजा ओढायचा, बस बुवा मग लावायचा, इतका रिस्पेक्ट द्यायचा थोडक्यात. असं पुढं पुढं केल्यामुळे तर तिला अजूनच त्याचं बरं वाटलं की बा चांगलं आहे. आणि मग जुळला विषय. विषय जुळल्याच्या पुढं ह्यांचा हा प्रकार 2-3 महिने चालला. मग तो म्हणला आपण एकत्र कायमचं, ती पण म्हणले राहू एकत्र. म्हणलं ह्या पोरी सोयला पोरगी कुणाकडे तरी दे किंवा घरी ठेव, मग आपण जाऊ. जाऊ म्हणल्यावर म्हणले ठीक आहे. मग त्यांनी विषय असा केला, पळून जायचं ठरलं. तारीख उजाडली 21 ऑगस्ट 2024. ह्या दिवशी मला मुलीचं काय करते, ती मिष्टीचं 3 वर्षाची होती. म्हणलं मी ती पोरीला माझ्या थोरल्या बहिणीकडे देते, आपण जाऊ पळून कायमस्वरूपीची. बघा आता. आणि मिठणपूर थाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत ते आले. ही आली भाऊ एकटीच त्या स्टेशनला. म्हणले मी आले आले पोरगी बहिणीकडे दिली, हे केले निघून पळून गेले दुसरीकडं. आता विषय असा झाला की 24 तारीख, 24 ऑगस्टला ह्या नवऱ्याने कंप्लेंट दाखल केली, बायको बेपत्ता झाल्यावर. मग ते कंप्लेंट दाखल केल्यानंतर त्यांनी ती घरात एक लाल बॅग पाहिली. मी म्हणलं लाल बॅग म्हणजे बॅग त्यांचीच, पण मला ही वर ठेवली होती कपाटा, खाली कोणी काढली, काय वानगडी, एक तर बायको बेपत्ता आहे. लाल बॅग जशी त्यांनी उघडली, 3 वर्षाची मिष्टीचा मृतदेह त्याच्यात आढळला. नुसता आढळला नाही तर त्या मृतदेहाचा गळा कट केलेला होता. किती वाईट परिस्थिती बघा. मग त्यांनी पोलिसांना ताबडतोब बोलावलं, पोलिसांनी सूत्र हलवली, बायको बेपत्ता आहे, गळा कट केला. म्हणजे पोलिसांनी लगेच डोकं लावलं की ह्याच्यात हे बायकोचंच काम आहे, इथंच काजलचंच. मग त्यांनी CDRच्या आधारे एकदा स्विच ऑफ होता पण उघडला की लगेच कळतं कुठे आहे काय, ताब्यात घेतले, दोघंही ताब्यात घेतले. त्या काजलने दिलेला जबाब आहे ना फार भयंकर होता. पोरगी कुठं ठेवायची याच्यासाठी तिने माझ्या मनाने मी विचार केला की ह्या कलांचा आनंद घेण्यासाठी आणि अशा प्रकारच्या जास्त टायमिंगच्या पुरुषासाठी, म्हणजे थोडक्यात स्वतःच्या शरीराची आग भागवण्यासाठी ह्या ती मुलीला म्हणले आपण गमत, जिवंत मुलगी बॅगमध्ये भरली त्यांनी आणि नंतर गळा कापला. याला म्हणतात दुनिया, याला म्हणतात वासना, आणि ती तुम्हाला लय आवडती. त्यापासून थोडं अलिप्त राहा. रक्तपाताशिवाय विषय थांबूच शकत नाही तुमचा, तुम्हाला सांगतो. तुम्ही करा लफडे आज असं. आणि मला बी, मी दोन चॅनल आहेत माझ्याकडे, ठासून रोजचे दोन दोन व्हिडिओ टाका तुमच्यात, तुमचंच टाकीतो मग. हा, असं आहे. आपण आहे ना सुट्टीच देत नाही तुम्हाला, मग फार आबरू टाकतो अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं. तुम्ही करा लफडी, सोडून द्या, खरं सोडून द्या. हे एका 3 वर्षाच्या मिस्टीचा जे मृतदेह आहे ना, इतकी डिपार्टमेंटसुद्धा तळतळलं तुम्हाला सांगतो. आणि ती घटना घडलेला 8 दिवस बी नाही झाला अजून. हा, 26ला आत घेतल्यात. ह्यात अजून एक स्टोरीत इंटरेस्ट असा आहे की ते दोघांना अटक केल्यानंतर आणि नवीन सुधारित कायद्यानुसार त्या बाईवर कलम टाकलं. हा जो तिचा प्रियकर आहे, त्या प्रियकराला जेव्हा कळलं, संजीव कुमारला, की ही अशी स्त्री आहे लफडे किंवा पळून निघालेली, की हिने मुलगी बहिणीकडे नाही दिली, हिने मुलीची हत्या केली. तिच्या तोंडावर त्याने सांगितलं की ही अशी अवलादीचा माझा काही संबंध नाही आणि मला ही हिचं तोंड बघायची इच्छा नाही, इतकी नीच स्त्री, माझा गळा कापून टाकीन पुढं. हां, त्याला काय लागतंय तवा, की नकोच, जाऊन द्या गाडी मानला त्यो. पोलिसांनी त्याच्यावर कलम होती, पण न्यायालयाने त्याला बेल दिली. बेल म्हणजे त्याला बाहेर काढला आहे, म्हणजे जामीन मिळाला आहे. तिला जामीन मिळू शकत नाही आणि मिळणार बी नाही. अशा प्रकारची घटना आपल्या उत्तर प्रदेशमध्ये मुझफ्फरपूरमध्ये घडलेली आहे. त्याच्यातून तुम्ही थोडा बोध घ्या आणि त्यातून शिका, एवढीच इच्छा आहे. रामकृष्ण हरी माऊली.